हाय फ्रेंड्स, तर कसे आहेत सगळे? बरे आहेत का? मी पण बरे आहे. झालं का जेवण वगैरे सगळ्यांचं? झालं असेल. साडेबारा वाजत आले ते आता. तर मी ऑनलाईन एक वस्तू मागवलेली आहे, तर ती दाखवणार आहे. म्हणलं छोटासा एक ब्लॉग बनवावा, तर व्हिडिओ कंटिन्यू करा. काय आहे काय नाही ते नक्की बघा तुम्ही. तर दाखवते बघा, हे आहे ऑनलाईन मागवलेलं पार्सल, खूप मोठं आहे. तर दाखवते ह्यामध्ये काय आहे काय नाही ते उघडून नक्की. हे बघा केवढं मोठं आहे. तर हे आहे बघा पार्सल जे मागवलेलं आपण ते तुम्हाला उघडून दाखवते खोलून. हे जे आहेत ते सोफ्याचे कवर मागवलेले आहेत मी, खूप छान जाड आहेत. बघू शकता तुम्ही डिझाईन वगैरे ह्याच्यावरची, चॉकलेटी कलर आहे. तर ही एक आणि एक दोन आहेत, वर हातरायचे. हे पण बारकंच आहे, छोटं, तीन आहेत, एकात एक तीन आहेत. आणि मोठं ही मोठं आहे बघा, खाली हातरायचं आणि ती वर टाकायचं आहे, बारकं छोटं. हे खाली हातरायचं. मोठा सोफा आहे, हे पण छोटंसं आहे.
डिझाईन वगैरे खूप छान आहे आणि जाडमधून आलेला आहे, खूप दिवस टिकल. पहिलं पण मागवलं होतं मी, पण ते असं जरा नेटमधून आलं होतं जाळी जाळीचं, पण ही जाळीचं नाही, जाडमधून आहे. खूप छान आहे, मला तर खूप आवडलं. तर मी सोफ्यावर हातरून मग दाखवते तुम्हाला सोफा कसा दिसतोय ते. नटवलाय सोफा. तर सोफ्यावर हातरलेला आहे, असं दिसतंय बघा, छान दिसतंय डिझाईन वगैरे. ही मोठा सोफा आणि इकडं बारका आहेत खुर्च्या दोन. तर कसा वाटला सोफ्याचा कवर नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.